लोकसभा निवडणुकीपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शरद पवार चांगले सक्रिय झाले. त्यांनी महाविकास आघाडीचा विस्तार करण्याचा प्रयत्न सुरू केला. तसंच इतर पक्षातील लोकांना आपली दारं उघडी केलेली आहेत. त्यामुळे अजित पवार गटातील आमदार निलेश लंके लवकरच अधिकृतपणे शरद पवार गटात दाखल होणार आहेत. या घडामोडी सुरू असताना राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते महादेव जानकर यांनी शरद पवार यांची भेट घेतली आहे. या भेटीत काय झालं त्याची माहिती त्यांनी दिली आहे. महादेव जानकर हे गोपीनाथ मुंडे यांच्या काळापासून भाजपसोबत राहिलेले आहेत. संपूर्ण बातमी पाहूयात, त्याआधी तुम्ही H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शरद पवार यांच्यासोबत बैठक झाल्याचं महादेव जानकर यांनी मान्य केलंय. ते म्हणाले, निवडणुकीच्या बाबतीत कोणतीही चर्चा झाली नाही. मी सदिच्छा भेट घेण्यासाठी आलो होतो. पुढील काही दिवसात मी पुन्हा सविस्तर भेट घेणार आहे आणि त्यानंतर माध्यमांशी बोलणार आहे.